नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, स्वाध्याय आपण अंकगणित क्रमांक स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन आपण पाहत आहोत. त्यातील आपण प्रश्न क्रमांक चौथा आज पाहणार आहोत. चौथा, पाचवा, सहावा, सातवा पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये आपण पहिला प्रश्न बघितला. त्यामध्ये प्रश्न काय तीन आठ तीन आठ तेरा अठ्ठ्याहत्तर या एपीचे अठ्ठ्याहत्तरावे कितवे पद आहे हे आपण बघायचं आहे. कितवे पद, अठ्ठ्याहत्तरावे कितवे पद आहे आपण आता सांगायचं आहे. हं तर ए तर आपल्याला दिलेला आहे. ए आपला किती आहे इथं तीन. डी आपल्याला काढायचा. आठ वजा तीन म्हणजे किती आला पाच. आणि इथे डी काढून बघूया आपण. हे डी वन हा डी टू आपल्याला अठरा तेरा म्हणजे किती आला पाच. अठरा वजा तेरा म्हणजे किती आला पाच. हम्म आणि ए एन आपला किती आहे इथं अठ्ठ्याहत्तर म्हणजे हे शेवटचं पद आहे अठ्ठ्याहत्तर आपण हे मांडायचं आहे म्हणायचं. हम्म तर आपलं सूत्र कसं सोडायचं ए एन बरोबर ए अधिक N minus one into D. A आपला किती आहे इथं तीन आणि ए एन आपला किती आहे इथं अठ्ठ्याहत्तर. एन आपल्याला काढायचा आहे एन मायनस वन. डी आपला किती आहे पाच. तीन इथं अठ्ठ्याहत्तर आहे असलेला तीन अधिक पाच एन वजा पाच अधिक वजा वजा तीनातनं पाच घ्या, पाचातनं तीन घ्या, किती येते दोन आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा अधिक पाच एन अठ्ठ्याहत्तर अधिक दोन आणि पाच एन म्हणजे किती आला ऐंशी. तर पाच एन अठ्ठ्याहत्तर ऐंशी भागिले पाच एन अठ्ठ्याहत्तर पाच ऐंशी पाचाला पाचाला ऐंशीला भाग घालला किती नाही पाच एके पाच सोळा म्हणजे सोळावे पद हे काय आहे अठ्ठ्याहत्तर पद आहे. दिलेल्या एपी मध्ये इथे काय लिहायचं तुम्ही ह्याच्याने लिहिला तरी पण चालते. दिलेल्या एपी मध्ये दिलेल्या एपी मध्ये सोळावे पद दिलेल्या एपी मध्ये सोळावे पद आहे काय आहे अठ्ठ्याहत्तर आहे. लक्षात आलं? हे झालं प्रश्न क्रमांक चौथा. आता प्रश्न क्रमांक काय घेऊया? प्रश्न क्रमांक पाचवा.
प्रश्न क्रमांक पाचवा हे तुम्हाला समजलं. प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये काय आहे? मध्ये असणारी असणारी पदांची संख्या काढायची. असणारी पदांची संख्या काय करायची आपल्याला? काढायची आहे. हम्म असणारी पदांची संख्या आपल्याला काय करायची आहे? काढायची आहे. हम्म पदांची संख्या आपल्याला काय करायची आहे? काढायची आहे. तर काय सांगितले प्रश्न क्रमांक पाचव्या मध्ये पहिला किती आहे? सात ते एकोणीस हम्म आणि शेवटचं किती आहे? एकशे पाच. म्हणजे हे एकूण किती पद आहेत? इथून ते इथपर्यंत एकूण किती पद आहेत हे आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. तर आपल्याला ए आपला किती असणार आहे? ए आपला काय आहे इथं? सात आहे. ए आपला किती आहे इथं? सात. आणि डी आपल्याला काढायचा आहे म्हणजे A two minus A one म्हणजे तेरा वजा सात. तेरा वजा सात किती येणार? तेरातनं सात गेले किती आला? सहा. डी आपला किती आला इथं? एकोणीस व इथं हे झाला डी वन, हा झाला डी टू. एकोणीस वजा तेरा किती ना? सहा. हम्म काय ना सहा. आणि ए एन आपल्या इथे किती मग घ्यायचं आपण? दोनशे पाच. हे सूत्र आपल्याला लिहायचं ए अधिक N minus one into D. हम्म मी इथे या उपयोग सांगितलं. हम्म काय सांगितले आता? ए एन आपलं किती आहे? दोनशे पाच. ए आपला किती आहे इथं? सात. आणि एन आपला किती आहे इथं? एन आपल्याला काढायचा आहे म्हणजे एन मायनस वन. आणि डी आपला किती आहे? सहा. सात. इथे दोनशे पाच मिळूया अधिक एन सहा एन वजा सहा. दोनशे पाच वजा सात किती येणार? दोनशे पाच मधून सात घे, दोन पाच मधून दोन नाही नाही सॉरी, तुम्ही हे करायचे ना, इथं हे करायचे खाली. असं केलं तर पण चालते किंवा तसं केलं तर पण चालते. खरं पण आपल्याला हे सोपं जाते म्हणताना हे करते. सातातनं सहा गेले किती ना? एक. आणि इथं सहा एन. ते पण सोडून दाखवतो तुम्हाला, लक्षात येते, एवढं काय अवघड नाही. दोनशे पाच मधनं एक गेला, इथं सहा एन, इथे दोनशे चार, इथं सहा एन. दोनशे पा दोनशे पाच मध्ये गेला दोनशे चार, दोनशे चार भागिले सहा, दोनशे सहा आणि सायंत्रिक अठरा आणि साई सक्क साई चौक चोवीस म्हणजे किती आहे ना? छत्तीस. म्हणजे छत्तीसावं पद म्हणजे एकूण किती पदे आहे तिथं? छत्तीस. आणि छत्तीसावं पद आहे दोनशे पाच हे आहे. हम्म दिलेल्या एपी मध्ये दिलेल्या लिपीमध्ये दोनशे पाच दिलेल्या लिपीमध्ये एकूण छत्तीस पद आहेत. हे पण सॉल्व करून दाखवतो तुम्हाला, मगाशी सांगितलं ते पण सॉल्व करून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. वजा सात करतो आणि ते सहा एन वजा सहा करतो. दोनशे सात मधनं काय आले? सात गेले, किती येणार? एकशे अठ्ठ्याण्णव. एकशे अठ्ठ्याण्णव मधनं आणि अधिक सहा केलं, इथे सहा एन येते. एकशे अठ्ठ्याण्णव अधिक सहा किती ना? दोनशे चारच येते आन्सर. काय येते? एक काय आन्सर येते नाही. तर यांची किंमत इथं पण काय येणार? इथे ना यांची किंमत किती येणार? छत्तीसच येणार. वेगळा आन्सर येणार काय? नाही. वेगळं काय आन्सर येणार नाही, तेच आन्सर येणार आहे. चला प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये मी दुसरा प्रश्न बघतो. हे तुम्हाला लक्षात आलं काय? काय तर कळत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. जर कुठं तर तुम्हाला कन्फ्युजन असेल म्हणजे कन्फ्युजन असेल तर. तर प्रश्न क्रमांक पाचव्यामधील दुसरा प्रश्न काय आहे? अठरा पंधरा एकशे दोन तेरा आणि वजा सत्तेचाळीस. वजा सत्तेचाळीस. तर ह्यात पण आपल्याला काय घ्यायचं आहे? ए आपला काय घ्यायचा आहे? अठरा आणि डी आपल्याला काढायचं आहे. डी काय? पंधरा एकशे दोन वजा अठरा. पंधरा दोन्ही तीस आणि हे एकतीस भागिले दोन, हे अठरा आणि भागिले एक केलं होतं. एकतीस वजा अठरा दोन्ही छत्तीस भागिले दोन वजा पाच छेद दोन अधिक वजा वजा एकतीस मधनं छत्तीस मध्ये एकतीस केले किती आले? पाच आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा दोन. आता हे झालं डी वन, हा झाला मी डी टू काढून घेतो इथं. डी टू काय आता? ए थ्री वजा ए टू. ए थ्री काय माझा इथं तेरा आणि ए टू काय माझा पंधरा एकशे दोन, तेरा इथे एकतीस भागिले दोन. काय एक केला मी सव्वीस वजा एकतीस भागिले दोन, इथं पण वजा पाच छेद दोन आहे, कारण की अधिक वजा वजा अधिक वजा वजा एकतीस मध्ये सव्वीस गेले पाच आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा भागिले दोन. झालं. म्हणजे डी ची किंमत माझी सगळ्या ठिकाणी आली वजा पाचशे दोन. आपल्या आता हे सूत्र आपल्याला लिहायचं, एन बरोबर ए अधिक N minus one into D.
ए ना माझं ए एन माझं काय आहे वजा सत्तेचाळीस आहे. एन माझं काय वजा सत्तेचाळीस. ए माझं काय आहे इथं अठरा. एन माझं काय आहे इथं एन दिला नाही आहे एन आणि डी माझा वजा पाच छेद दोन. वजा सत्तेचाळीस वजा अठरा एन मायनस वन इंटू वजा पाच छेद दोन. वजा सत्तेचाळीस वजा अठरा म्हणजे किती येणार वजा पासष्ट वजा वजा अधिक आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा एन मायनस वन इंटू वजा पाच छेद दोन वजा पासष्ट गुणिले इकडे काय गुणाकार आहे इकडे आल्यानंतर काय उलटून होणार म्हणजे काय येणार इथं वजा दोन छेद पाच एन मायनस वन. पाचांना काय करणार मी पासष्टला काय करणार हे करणार पाच एके पाच पाच त्रिक पंधरा आणि इकडे वजा वजा काय होणार अधिक होणार म्हणजे काय येणार इथं सव्वीस अधिक सव्वीस आणि एन मायनस वन सव्वीस अधिक इकडचं वजा एक इकडे आल्यानंतर अधिक एक आणि म्हणजे काय येणार सत्तावीस म्हणजे एन म्हणजे एकूण किती पदे आहेत इथं सत्तेचाळीस सत्ता सत्तावीस आहेत. म्हणजे दिलेल्या एपी मध्ये एकूण किती पदे आहेत सत्तेचाळीस पदे आणि सत्तावीसावं पद हे वजा सत्तेचाळीस आहे. लक्षात आलं? इथं लिहिते मी दिलेल्या एपी मध्ये दिलेल्या एपी मध्ये एकूण किती पदे आहेत सत्तावीस पदे आहेत. दिलेल्या एपी मध्ये एकूण किती आहेत सत्तावीस पदे आहेत. लक्षात आलं? म्हणजेच काय ए सत्तावीस हे किती येणार वजा सत्तेचाळीस येणार. लक्षात आलं? चला याबद्दल तुम्हाला समजला समजलं हे सांगा. समजत असेल तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहावा मी घेते आता. आणि जास्तीत जास्त लोकांना माझा व्हिडिओ शेअर करा. प्रश्न क्रमांक सहावा. सहाव्यामध्ये काय सांगितले अकरा ते अकरा आठ अकरा आठ पाच दोन या मध्ये या एपी मध्ये वजा एकशे पन्नास हे पद हे पद आहे का आहे का आपण हे काय करायचं आहे का आहे का हे शोधा म्हटले आहे का हे शोधा म्हटले. हम्म वजा एकशे पन्नास हे पद आहे काय आणि असलं तर किती पद आहे हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे काढायचं आहे. हम्म काय म्हटलं आता बा हे आपल्या किती इथं आठ, डी तर आपल्याला काढायचं आहे डी वन, आठ वजा अकरा म्हणजे किती येणार इथं आपल्याला किती येणार तीन, किती येणार तीन आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा. हम्म हे झालं डी वन, हा झाला डी टू. आता डी टू किती आहे आता बघा पाच वजा आठ म्हणजे इथे पण किती येणार अधिक वजा वजा. हे तुम्हाला माहित आहे ना चिन्ह, हे चिन्ह तुम्हाला माहित नसतं तर लक्षात घेऊन या. अधिक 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 वजा अधिक वजा अधिक वजा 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 अधिक, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. या चिन्हाला कधी विसरायचं नाही. हे जर विसरला तर गणित सगळं गेलं मग समजायचं हातातलं. हम्म चला अधिक वजा वजा पाचातनं आठ गेले किंवा आठातनं पाच घाला तीन येते आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा दिले. लक्षात आलं? म्हणजे दोन ठिकाणी डी ची किंमत वजा तीन आली म्हणजेच काय सामान्य प्रकार आला सगळ्या ठिकाणी तीन आलाय, वजा तीन आलाय सॉरी. आणि काय म्हटले आता आपण आणि एन आपण किती मानायचं इथं वजा एकशे पन्नास, हम्म वजा एकशे पन्नास म्हणायचं. आणि आपल्याला आता सॉल्व काय करायचं आहे सॉल्व करायचं आहे. एन बरोबर ए अधिक N minus one into D. A आपला किती आहे वजा एकशे पन्नास, ए आपला किती आहे इथं, ए आपला किती इथं अकरा आणि एन आपला किती आहे माहित नाही आपल्याला, डी आपला किती आहे वजा तीन हे तर माहित आहे. हम्म वजा आता काय घेणार वजा एकशे अकरा हम्म अधिक हम्म इथे काय वजा तीन म्हणजे काय येणार इथं वजा तीन एन आणि वजा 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 काय होणार अधिक तीन. हम्म लक्षात आलं ना अकरा आहे तसलेलं हे तीन ह्या एनला ह्या वजा तीनला गुणलं म्हणजे वजा तीन एन आणि वजा वजा काय होणार इथं अधिक आणि तीन एके तीन. हम्म इथं वजा एकशे वजा एकशे पन्नास आहे ते लिहिलं वजा एकशे पन्नास वजा अकरा वजा तीन एन अधिक तीन एन इथं आहे. वजा एकशे पन्नास वजा अकरा किती ना वजा एकशे एकसष्ट वजा तीन एन अधिक तीन वजा एकशे एकसष्ट वजा तीन वजा तीन एन आहे तसं वजा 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 एकशे एकसष्ट वजा तीन किती येणार वजा एकशे चौसष्ट वजा तीन, वजा एकशे चौसष्ट भागिले वजा तीन. हम्म किती येणार? वजा एकशे चौसष्ट भागिले वजा तीन किती येणार? किंवा तुम्ही तीनला जरी हे केलं, तीनला जरी कॉमन काढलं तरी पण येते आन्सर. हम्म तीनला जरी कॉमन काढलं तरी सुद्धा आन्सर येते, असं काय नाही. हम्म इथं तीनला जरी कॉमन, तीनला इथं कमी, तर तीनला कॉमन काढायचं, इथं तीनला वजा तीनला कॉमन काढायचं, वजा एक तीन, त्यांना आहे तसं लिहिलं तर पण चालतंय. हम्म तर वजा वजा अधिक काय म्हणणार? वजा तीन तीन तीना पाचशे तीना तीना पाचशे पंधरा आणि तीना पाचशे पंधरा आणि पॉईंटमध्ये उत्तर येते का ह्याचं? का ते करते. तीना पाचशे पंधरा एक त्यासोबत राहते आणि मग तीन तिरिक तीन चौक चौक बारा आणि किती दोन होते, पॉईंट उत्तर आलं तीन पाचशे पंधरा म्हणजे चोपन्न पॉईंट इथं पाच चोपन्न पॉईंट पंचावन्न पंचावन्न येणार, चोपन्न पॉईंट पंचावन्न पंचावन्न आन्सर येते. लक्षात आलं? चोपन्न पॉईंट पंचावन्न पंचावन्न आन्सर येते. आणि इथं वजा वजा इथं वजा वजा झाल्यामुळे काय होणार? वजा वजा काय होणार इथं कॅन्सल आउट होते, इथं काय येणार अधिक येणार. म्हणजे यांची किंमत चोपन्न पॉईंट पंचावन्न येते, यांची किंमत किती येते? चोपन्न पॉईंट पंचावन्न येते. म्हणजे खरं पण कुठलं पण पद कुठलं पण पद हे पॉईंटमध्ये असते काय? नाही, कुठलं पण पद हे पॉईंटमध्ये नसते. म्हणजे एन ही काय आहे ते आपण लिहायचं मग एन ही क्रमवाचक, ह्याच्यामध्ये लिहिते लक्षात, एन ही क्रमवाचक, एन ही एक क्रमवाचक संख्या असल्याने असल्याने नेहमी एन ही क्रमवाचक संख्या नेहमी ती पूर्णांक आहे, धनपूर्णांक येते. काय येते? धनपूर्णांक, धनपूर्णांक असते, धनपूर्णांक असते. परंतु परंतु कशा परंतु इथं काय यांची किंमत मात्र, परंतु म्हटलं तरी पण चालते खरं, पण मात्र किंवा परंतु, परंतु यांची किंमत किती आली इथं? चोपन्न पॉईंट पंचावन्न आले, म्हणजेच काय अपूर्णांकात आले. परंतु यांची किंमत ही अपूर्णांकात अपूर्णांकात आहे. ही संख्या ही संख्या पूर्णांकात अपूर्णांकात आहे. म्हणून काय घ्यायचं आपण इथं, म्हणून ए एन बरोबर वजा एकशे पन्नास ही म्हणजे हे पद हे हे या पदामध्ये नाही म्हणायचं आहे. दिलेल्या एपी मध्ये नाही म्हणजेच वजा वजा एकशे पन्नास हे दिलेल्या एपी मध्ये मध्ये नाही, कारण की हे काय आहे अपूर्णांकात आले. काय आले हे अपूर्णांकात आले. हेच तर पूर्णांकात आलं असतं तर आपण हे काय केलं असतं, वजा एकशे पन्नास हे पद आहे म्हणून आपण काय केलं मांडलं असतं आणि कितवं पद आहे हे सुद्धा आपण हे केलं असतं. लक्षात आलं? हम्म चला आता प्रश्न क्रमांक सातवा घेऊया. प्रश्न क्रमांक सातवा समजलं? कुठेतरी तुम्हाला शंका असेल तरी सुद्धा विचारा. इथं गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे म्हणताना इकडे काय आले भागाकार झाले वजा तीन, इथं वजा वजा दोन अंशात आणि छेदात पण वजा वजा असल्यामुळे काय नाही अधिक झाले इथं एवढंच. तर पण काय आहे इथं पॉईंट मध्ये उत्तर आले, तेच पूर्णांकात आलं असेल म्हणजे पूर्ण संख्या आली असती, पंचावन्न आली असती, छप्पन आली असती, सत्तावन्न आली असती, पॉईंट मध्ये उत्तर आलं नसतं. कारण की हे काय पूर्ण भाग जात नाही ह्याला, पॉईंट मध्ये उत्तर आले. कारण म्हणताना हे काय आहे वजा एकशे पन्नास काय नाही आहे, हे या ह्या दिलेल्या एपी मध्ये काय आहे नाही आहे आपण हे म्हणू शकतो. प्रश्न क्रमांक सातवा घेतो आता. प्रश्न क्रमांक सातवा काय सांगितलंय बघा आता. प्रश्न क्रमांक सातवा काय आहे, एका एपीची अकरावी पद किती आहे? म्हणजे इथं मी डाय मी काय पूर्ण पूर्ण क्वेश्चन लिहित बसणार नाही आहे, फक्त शॉर्टकटमध्ये लिहितो, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या. सातवे पद काय आहे दिलेल्या एपी मध्ये सातवे प अकरावे पद सॉरी अकरावे पद काय आहे, अकरावे पद किती आहे अडतीस आहे. आणि सोळावे पद किती आहे पद हे त्र्याहत्तर आहे. हम्म तर आपल्याला त्याचे एकतीसावे पद काढायचं आहे. एकतीसावे तर त्याची एकतीसावे पद एकतीसावे तर आपल्याला पद काय करायचं आहे? मी शॉर्टकट मध्ये प्रश्न सातवा. हम्म लक्षात आलं? हम्म अकरावे पद आहे अडतीसावं आणि सोळावे पद आहे त्र्याहत्तरावं. तर एकतीसावे पद किती आहे? एकतीसावे पद काय आहे हे आपल्याला काढायचं आहे. ए आपल्याला दिलाय काय? नाही. डी दिलाय काय? नाही. ए पण नाही इथे आणि डी पण दिला नाही. मग ए अकरा बरोबर ए अधिक एन आपल्याला किती आहे? अकरा. अकरा वजा एक इंटू डी. ए अकरा किती आहे आपला? अडतीस. ए अधिक दहातनं अकरातनं एक गेला दहा डी. हे झालं आपलं पहिलं समीकरण. हे झालं पहिलं समीकरण. दुसरं ए सोळावं किती आहे आपला? ए अधिक सोळातनं इथं पण डायरेक्ट मी आन्सर हे लिहिलं तेव्हा सूत्रामध्ये डायरेक्ट किमती लिहिल्यात मी. काय लिहिलं? सोळातनं एक गेला इंटू टी. सोळा सोळा किती पद आहे? त्र्याहत्तर. ए अधिक पंधरा डी. हे झालं हे झालं पहिलं समीकरण, हे झालं दुसरं समीकरण. आणि ह्या दोन्ही समीकरणावरून आपल्याला काय करायचं आहे? एल डी काढायचं आहे. एन डी काढू मग आपण एकतीसावं पद आपण काढू शकतोय. तर काय समीकरण एक मधून किंवा दोन मधलं समीकरण दोन मधलं समीकरण एक काय करायचं आपण? वजा करायचं. समीकरण दोन काय करायचं? वजा करायचं. ए अधिक पंधरा डी बरोबर सेवन्टी थ्री. ए अधिक दहा डी बरोबर अडतीस. हम्म काय करायचं? वजा करायचं. हम्म वजा इथं वजा त्यातनं हे गेलं आता इथं. त्र्याहत्तर मधनं अडतीस गेलं, त्र्याहत्तर मधनं अडतीस गेलं किती येतात बघा. त्र्याहत्तर मधनं अडतीस गेल्यानंतर किती येतात? किती येतात? पस्तीस. आणि पंधरातनं दहा गेले किती येणार? पाच डी. आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय अधिक आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही. डी पस्तीस भागिले पाच म्हणजे डीची किंमत किती आली इथं? सात. किती आली? सात. लक्षात आलं? आता ही किंमत डी बरोबर सात ही किंमत कशामध्ये घालायचं आपण? किंमत समीकरण एक मध्ये घालू.
समीकरण एक मध्ये घालायचं. समीकरण एक आपलं काय आहे? ए अधिक दहा डी बरोबर अडतीस. ए आपला किती आहे माहित नाही, ए आहे तसं ठेवला दहा, डी आपला किती आहे सात, हे झालं अडतीस. ए अधिक सत्तर हे झालं अडतीस आणि ए बरोबर अडतीस वजा सत्तर किती येते? ए अडतीस वजा सत्तर किती येते? अडतीस वजा सत्तर किती येते? वजा बत्तीस. करून बघा तुम्ही, तर करून बघितलं तर पण चालते. हम्म याची किंमत किती आली इथं? वजा, आणि मोठ्या संख्येचे चिन्ह बत्तीस येते, वजा मोठ्या संख्येचे चिन्ह वजा. म्हणजे डी ची किंमत सात आणि याची किंमत किती वजा बत्तीस येते. हम्म झालं. आता ही किंमत आपण कशामध्ये घालायचं? काय एकतीसावं पद काढायचं आहे, म्हणजेच काय ए एकतीस बरोबर ए अधिक एकतीस मधनं एन म्हणजे एन ची किंमत मिळते किती? किती किती एकतीस वजा एक आणि डी एकतीस. हा ए आपला किती इथं वजा बत्तीस आणि डी येतं काय इथं तीस येणार, डी इथं काय येणार सात वजा बत्तीस, तीस गुणिले सात म्हणजे किती ना एकशे दो दोनशे दहा. हम्म दोनशे दहा. मग काय येणार वजा अधिक वजा एकशे दहा मधनं बत्तीस, एकशे एकशे दहा मधनं बत्तीस केले किती येणार एकशे अष्ट्याहत्तर. एकशे अष्ट्याहत्तर तुम्ही करून बघा, ते मी काय केलं नाही, तुम्ही ते बाहेरला करून बघितलं ते पण चालते. मी प्रत्येक वेळा बेरीज वजाबाकी करून दाखवणार नाही, तुम्ही मागणं हे करून बघू शकताय. हम्म आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय अधिक दिले नसते तर पण चालते. म्हणजे एकतीसावं पद किती आहे? एकशे अष्ट्याहत्तरावं एकशे अष्ट्याहत्तर आहे. लक्षात आलं? दिलेल्या एपी मध्ये मग लिहायचं, दिलेल्या एपी मध्ये एकतीसावं पद एकशे अष्ट्याहत्तर आहे. हम्म लक्षात आलं? आणि काय आता बघा, प्रश्न क्रमांक सातवा पण झाला. आता प्रश्न क्रमांक आठवा, नववा, दहावा, अकरावा हे आपण पुढच्या ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला चांगला वाटला तरी पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड हे करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी वेट करा.